जय जिजाऊ. मी इंदू गायकवाड. हिरकणी बुरुज माझं साम्राज्य या बुरुजावर आपलं स्वागत आहे. एक वेगळा विषय आहे जो आपल्या आयुष्यातला आहे आणि खूप जवळचा, म्हणजे आपल्या अंतर्मनातला असा हा जिव्हाळ्याचा, मायेचा, आपलेपणाचा आणि आपल्या खूप म्हणजे खूप जवळ जव जवळचा अनुभवण्याचा असा हा विषय आहे, जो आपण प्रत्येकाने जगलेला असतो, जगत आहोत आणि जगत राहणार आहोत, त्याचा काही शेवट नाही. तर हा आपल्या कुटुंबातला असा विषय आहे, आपल्या भावंडांचा विषय आहे. आपण भावंड, जी भावंड म्हटलं की मग एकमेकांसाठी असलेली, जीवाला जीव देणारी आणि आपलाच अंश आपलीच समजणारी, एका रक्ताची अशी आपण भावंड. आता या भावंडांमध्ये भाऊ बहीण सगळेच आले. ही भावंड लहानची मोठी एकत्र होतात. जेव्हा आपण मोठे असलो की आपल्यानंतर जन्मणारा जो भावंड असतं, भाऊ असतो, बहीण असतो, त्याला आपण किती आपलेसं करतो, किती मायेने आणि त्याचं आनंदाने किती स्वागत करतो. जसं आपल्याला कळायला लागतं तसं आपल्याला असं वाटतं की हा आपला घटक आहे, आपल्या घराचा हा केंद्रबिंदू आहे, हा आपलाच कोणीतरी आहे जो आपल्यानंतर आलेला आहे आणि आपण त्याला इतक्या सहजतेने आपलंसं करतो, मायेनं आपण त्याला स्वीकारतो, त्याच्याबरोबर लहानचं मोठं होतो, खेळतो, आयुष्य जगतो, जे काही आहे ते एका ताटामध्ये खातो, जे काही असेल ते, परिस्थिती गरिबीची असेल तर एक भाकरी अर्धी अर्धी चतकोर करून आपण खातो, मिरची भाकरी जी असेल ती खातो. कसंही जे वातावरण असेल, जे आपले आई वडील आपल्याला देतील तसेच त्यांचेच कपडे लत्ते आपण एकमेकांचे वापरतो. शिक्षणामध्ये काय नाही करत आपण, प्रत्येक म्हणजे आपल्यातला प्रत्येक गोष्टीचा हिस्सा हा त्यांचा असतो आणि हे सगळं माझंच एकट्याचं मा आणि माझंच हे सगळं आहे, तर ही अशी भावना नसतेच. आपण लहानपणापासूनच आपण एकत्र असतो, वाढतो, खातो, पितो, मोठं होतो, तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये वाटेकरी असतो आपण. सुखामध्ये, दुःखामध्ये, हालापेष्टांमध्ये, चांगल्या परिस्थितीमध्ये, वाईट परिस्थितीमध्ये, प्रत्येक गोष्टींमध्ये आपण सुखदुःखाचे वाटेकरी भावंडा असतो. आणि भावंडांचा फार मोठा आधार असतो बघा. भावंडांची किंमत आपल्याला केव्हा कळते, ज्या वेळेला आपल्याजवळ कुठं राहत नाही किंवा आपल्यापासून दूर जातं निघून, कायमस्वरूपी दूर जातं किंवा आपल्यामध्ये नंतर वादविवाद होतात, काही गोष्टी वेगळ्या घडतात की त्या आयुष्याला कलाटणी देणाऱ्या घडतात. कधी त्याची कल्पना लहानपणी आपण कधी केलेली नसते की असं काहीतरी नंतर होईल आपल्या आयुष्यामध्ये. तर ह्याची त्या बालपणामध्ये, बालपणाच्या काळामध्ये त्याची कल्पना आपल्याला नसते. कशा होतात, काय होतात, हे पण एक मोठं कोडं आहे. कारण ठरवून कोणीच काय करत नाही. कुठल्याच लहानपणी कुठल्याच भावाला असं वाटत नसतं की बहिणीच्या बाबतीत असं वागावं आणि कुठल्याच बहिणीला सुद्धा वाटत नसतं की भावाच्या बाबतीमध्ये असं वागावं. किंवा काही घटना किंवा काही दुःखद प्रसंग होतात, त्यातून मग आपल्याला सोडून जातात आपली भावंड, हे जग सोडून जातात. तर असं कोणालाच काहीच माहिती नसतं की काय होणार आहे पुढं. पण जे बालपण आहे, जे आपण एकत्र जगतो, राहतो, एकमेकांमध्ये सुखदुःखामध्ये सामील असतो, हे नंतर वातावरण राहत नाही आणि कुठेतरी त्याला एक वेगळीच कलाटणी मिळते आणि आयुष्य भरकटतं आणि मग तो आधार जो वाटत असतो तो आधार पण आपल्याला नंतर मिळत नाही, ते सुख मिळत नाही, ते समाधान मिळत नाही, शेअर करायला काही मिळत नाही. लहानपणी आपण जे खाणं पिणं राहणं सगळ्या म्हणजे प्रत्येकच गोष्ट, अशी कुठलीच गोष्ट अशी नसते की ती शेअर केली नाही आपण भावंडांमध्ये. परंतु आता मोठेपणी किंवा इतर काही प्रसंग वेगळे झाल्यानंतर मग आपल्याला शेअरिंग करायला कोणी राहत नाही. जे मनातली सुखदुःख बोलायचे असतात, जो आपला हक्काचा भाऊ असतो, बहीण असते, ते आपल्या वाट्याला येत नाहीत आणि त्यांच्यामध्ये शेअरिंग होत नाही, सुखदुःखांचे वाटेकरी होता येत नाही, कुठंतरी गुप्त ठेवलं जातात माहिती, कुठंतरी मग गुपचूप कार कुठले निर्णय घेतले जातात, या कानाची खबर त्या कानाला न लागता व्यवहार येतो मध्ये. आणि ह्या सगळ्याच गोष्टींना कशा वाटा फुटतात, कसं काय होतं माहिती नाही काय, परंतु हे जे होतं, पण हे जे लहानपणी आपलं असतं एकमेकांच्या मध्ये, तिथं तर आपल्याला कुठल्याच गोष्टीला काही वाटा फुटत नाही, कुठंच काही होत नाही. तर हे असं का, त्याचा विचार आपण करायला पाहिजे. भावंडांमध्ये राहताना आपल्याला खूप मोठा आधार असतो तो, आणि इथं कोणी कोणाचं नसतं. नंतरची जी नाती असतात, गोती असतात, आजूबाजूची जी माणसं असतात, जे त्रयस्थ व्यक्ती असतात ते त्रयस्थच असतात, पण रक्ताची जी भावंडं असतात, जे आपले असतात, जे आपल्याला सुखदुःखामध्ये आपल्याला वाटेकरी असतात, आधार असतात, तर ती पण नंतर राहायला पाहिजे. काही का असेना, कुठल्याही वाईट प्रसंगामध्ये एकमेकांशी उभं राहायला पाहिजे. त्याचा जगाने फायदा नको उठवायला, की तुम्ही जर एकटं पडलं तर जगाला पाहिजेलच असतं ते, की तुमच्यामध्ये अजून फूट कशी पाडायची, तुमच्यातलं वातावरण कसं बिघडवायचं, तुम्ही कसे अजून वेगवेगळ्या दिशेला निघून झाला आणि तुमचं आयुष्य कसं भरकटेल, तुमचं आयुष्याची कशी वाट लागेल, तर याकडे इतर दुष्ट प्रवृत्तीची लोक असतातच. त्यामुळे तुमच्यातलं खेळीमेळीचं वातावरण, विश्वासाचं वातावरण, एक आपलेपणाचं वातावरण हे दुनिया इतकं सहजपणे टिकून देत नाही. दुनिया ती दुनिया आहे शेवटी. दुनिया ही खेळ करायला आहे, तुमचा तमाशा बघायला आहे, तुमच्या गोष्टींवर हसायला आहे, तुमच्यातल्या गोष्टींमध्ये काहीतरी इकडचं तिकडं करून त्याचा आनंद घेणारे आहेत. आणि हे येतात ना अनुभव प्रत्येकाला, हे श्रीमंत माणसालाही येतील, गरिबालाही येतील, पण हे अशा घटना घडत असतात, असं वातावरण होत असतं आणि ह्या प्रसंगांना सामोरं जावं लागतंय सगळ्यांना. आणि कुठेतरी जर एकमेकांवरचा अविश्वास पार पराकोटीला गेला, टोकाला गेला, तर तिथं तुमचे नातेसंबंध संपुष्टात येतात, संपतात. आणि ज्या वेळेला तुम्ही एकटे पडता त्यावेळेला मग कोणी येत नाही मदतीला. लोक मग जे असतात, लोक ती लोक शेवटी मजा बघण्यापुरते असतात, तुमचं तोडेपर्यंत असतात आणि नंतर मग कोण तुम्हाला फिरकूनही बघत नाही. मग तुम्ही काय, तुमच्यावरती काय संकट कोसळो, तुम्ही कर्जबाजारी व्हा, तुम्ही दवाखान्यामध्ये भरती व्हा, तुम्हाला काही रोग होऊ द्या, तुम्हाला काही तुमचं नुकसान होऊ द्या आयुष्याचं, तुमच्या घराची वाट लागू दे, पोराबाळांची वाट लागू दे, कुठल्याही गोष्टींचे हे जाऊ दे, परंतु लोक मग त्या ठिकाणी हसायला लागतात. आता हे खरं तर कसं आहे, बोलणं आपल्याला असं वाटतं की नाही असं थोडी असतं नाही काय हे, परंतु ही वस्तुस्थिती आहे आणि ही दैनंदिन जीवनामध्ये आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये अशा घटना घडतात आणि त्यामुळे आपल्याला नाईलाज असतो या गोष्टींचा विचार करावा लागतो आणि त्याच्यावरती विश्वास पण ठेवावा लागतो. पण ही सत्यता आहे ना, ही वस्तुस्थिती आहे ना. प्रत्येकाने अनुभव बघा, आपल्या जीवनामधले, आपल्या आयुष्यातले, आपल्या कुटुंबातले अनुभव जरा चाचपून बघा. असे कुठं ना कुठं प्रत्येकालाच कुठंतरी काहीतरी लोकांकडून एक वेगळे अनुभव आलेले असतील आणि त्याचे परिणाम आपल्या कुटुंबावर झालेले आहेत, आपल्या बहीण भावंडांच्या नात्यांवरती झालेले आहेत, आपल्या सगळ्याच व्यक्तिगत आयुष्यावर झालेले आहेत. तर याचा फायदा ही दुनिया घेत असते. तर त्याला आपण किती स्थान द्यायचं, लोकांना आपल्या आयुष्यामध्ये किती जवळ करायचं हे पण आपण ठरवलं पाहिजे. जर खूपच आपण लो आपल्या भावंडांवर विश्वास ठेवण्याऐवजी आपण जर दुसऱ्यांवर विश्वास ठेवायला लागलो तर दुसरे तर हे तुमचं भलं करायला बसलेले नाहीयेत. तर त्यांना कितपत आपल्या आयुष्यामध्ये स्थान द्यायचं, किती जवळ करायचं हे सगळ्यांनी त्याचं आत्मपरीक्षण करायला पाहिजे. आणि लहानपणापासून आपली भावंड आपल्याशी कशी वागलेली आहेत, तर ती कशी वागू शकतात आणि कसं काय होऊ शकतं, तर याची जाणीव आपल्याला असली पाहिजे. मग आपला विश्वास इतका काही ढासळत नाही आणि मग जे जास्त नुकसान होणार असतं तर ते थोड्यावरती येतं. जास्तीत जास्त ज्या वाईट घडणार असतं तर ते जास्तीत जास्त वाईट न घडता त्याला कुठेतरी एक आळा बसतो आणि कुठेतरी एक लिमिट्स होतं. म्हणजे तुमचे संबंध इतके पण तुटत नाही, इतके पण दुरावत नाही की तुम्ही एकमेकांचे भाऊ बहीण दुश्मन व्हाल, तर असं होत नाही आणि असं होऊ पण नाही. कारण काही इतकं काही कोणाचं देणं घेणं नसतं आणि जरी कोण कमी जास्त गोष्टी जरी देण्या घेण्याच्या झाल्या तरी त्याच्यामध्ये मनाला काही खट्टू व्हायचं नाही, काय वावगं वाटून घ्यायचं नाही, काय नाही. एक सढळ वृत्ती ठेवायची आणि आपलं लहानपण आठवायचं की लहानपणी कसं आपण एकमेकांना मदत करायचो, भाऊ किती बहिणीला सांभाळायचा लहानपणी, शाळेमध्ये असताना कुठं फिरायला गेलं काय गेलं की तू कसे कपडे घातले, भाऊ आज पण बघा किती भाऊ बहिणींकडे लक्ष असतं, बहिणीचे कसे कपडे आहेत, कशी फिरतीये, कुठे हिंडतीये, कुणाबरोबर फिरतीये, कुणाला फोन करते, कुणा अभ्यास करत नाहीये, नापास होते, तिच्या मैत्रिणी कशा आहेत, तिचे मित्र कसे आहेत, कुठे ट्रिपला जाते, कुठे काय जाते, हे भावाला कसं बरं लक्ष असतं त्याचं तिच्यावरती, कसं भावाला कळतं, भाऊ कसा बरं सांभाळतो तिला, कसं तिला चार गोष्टी समजूतीच्या सांगतो. का तर त्याला असं वाटत असतं माझी बहीण चांगली व्हावी, तिचं आयुष्य चांगलं व्हावं, तिचं आयुष्य बरबाद नाही व्हावं, कुठं का व्हायना पण ती सुखात राहावं, कुठे तिला संसारच करायचा आहे. म्हणून कुठलाच भाऊ तिच्याबद्दल असं वाईट चितत नाही. बहिणीला पण भावाचा एक आधार असतो आणि बहीण सुद्धा कशी करते की कुठल्या भावाचं माझ्या वाईट नको व्हायला, चांगलं व्हावं, त्याचं त्याचं तो चांगला जगावा, सुखाने जगावा, त्याला उत्तम आरोग्य लाभावं म्हणून बहीण प्रार्थना करते देवाजवळ. एकमेकांना एक रक्षाबंधन म्हणा, भाऊबीज म्हणा, आपल्यामध्ये खूप चांगले सण आहेत. हे रीतिरिवाज पारंपरिक जे सण वार आहेत ते आपल्याला किती त्या गोष्टींची जाणीव करून देत असते. बघा, सणासुदीला आपल्याला त्या गोष्टी कळतात आणि कितीही काही असलं तरी आपल्याला त्या दिवशी भावाची आठवण येतेच, बहिणीची आठवण येतेच. तर हे जे भावंडांचे ऋणानुबंध आहे, जे एकाच आईच्या पोटी जन्मलेले आहेत, तर त्यांचे हे ऋण न फिटणार आहे. आपल्या आईचे ऋण कधी फिटणार आहे का? तिच्या एका नाळेतून आपलं पोषण झालेलं आहे. एक नाळेने भावालाही जीवदान दिलेलं आहे, एका नाळेने बहिणीला जीवदान दिलेलं आहे. तर ज्या जगात निर्माण आणलेलं आहे, निर्माण करते आपल्या आई वडील आहेत आणि त्यांनी आपल्याला कसं काय असे ना, गरिबीत म्हणा, कसंही कसा भाकर तुकडा घालून आपल्याला कसंही जगवलेलं असतं, लहानसंच मोठं केलं असतं. हे आईबाप झाल्यानंतरच सगळ्यांनाच कळतं की कसं आईबापांनी आपल्याला सांभाळलेलं असतं. आणि भावंडांना ज्या वेळेला आपण एखादी गोष्ट करतो त्यावेळेला आपल्याला भावंडांसाठी धपाटे खायला लागतात. आई त्या वेळेला किंवा वडील त्या वेळेला दुजाभाव करत नाही. जसं एकदा आपल्याला मारलं तर एकदा त्याला सुद्धा मारतात, एकदा त्याला मारलं तर एकदा आपल्याला सुद्धा मारतात. असं नाही की एकालाच बदडत सुटतात, एकालाच शिक्षा करत सुटतात, एकावरच अन्याय करत राहतात, एकावरच, तर असं नाही. कधी हे पारडं कमी जास्त होतच असतं. म्हणजे कधी आपल्या बाजूने झुकतं माप असेल तर कधी त्यांचं वर, कधी आपलं वरती असेल तर कधी त्यांचं खाली. तर असं भावंडांच्या बाबतीमध्ये होत असतं. खर्च पाणी, तुला आता खर्च केला ना, आता सहलीला तुला पाठवलं तर सहलीला पुढच्या वेळेला त्याला पाठवेल. आता तुला दिवाळीला ड्रेस घेतला ना तर पुढे तुला तुझ्या वाढदिवसाला दुसरा तुला ड्रेस घेणार. असं म्हणजे वाटून वाटून करणार, वाटून वाटून खाणार, वाटून वाटून पैसे पण वाटणार. हे सगळं काही जे आहे ना ते डिस्ट्रीब्युशन असतं, म्हणजे वाटप असतं हे थोडं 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 थोडं. त्यामुळे आपल्याला असं वाटून खायची सवय, एकटंच आहे ते सगळं माझं एकट्याचं ही भावना नसते. तर थोडा घास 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 सगळ्यांचं काढून ठेवायची आपल्याला ती नियत साफ आहे आपली. त्यामुळे आपल्याला कुणाच्या मुखात दोन घास घातल्याशिवाय आपल्या पोटामध्ये कुठला घास उतरत नाही, अन्न उतरत नाही. आणि कुठेतरी असं वाटतंच ना त्याच्यासाठी थोडंसं ठेवू दे डब्यामध्ये, काही स्वीट असेल काय असेल तर भाऊ येणार असेल, बहीण येणार असेल तिच्यासाठी डब्यामध्ये करून ठेवतो, काहीतरी आपलं तिचा ही वाटा काढून ठेवतो आपण. ती लहानपणापासूनची भावना असते, ती अशी एका रात्रीत येत नाही, ढगातून अचानक येत नाही, ती कुठेतरी असते. तर ह्या परिस्थितीतून आपण जे लहानसं मोठं झालेलं असतं ना, हे खूप छान वातावरण असतं आणि यामध्ये शेअरिंग असतं, सुखदुःखाशी समरस असतो. त्यामुळे बऱ्याच गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात आणि या गोष्टींना आपण घेऊन पुढं आपल्या आयुष्यामध्ये वाटचाल करायची असते. आणि चांगलं तेच हृदयात ठेवायचं, चांगलं तेच पसरवायचं, आधार व्हायचं शेवटपर्यंत. कुणाला असं इतकंही डावलायचं नाही की त्याला शेव फार अगदी वेगळं करून टाकायचं की तू आमच्यात नाही, तू आमचा कोण नाही, तू आमची कोण नाही. तर असा हा जो दुजा भाव आहे जो नंतर जे येतो आपण आपल्याला ह्या मनामध्ये या गोष्टी, तर ह्या नंतर आल्या नाही पाहिजे. तर त्यासाठी आपण काळजी घेतली पाहिजे. आणि म्हणूनच आपली जी ज्या काही गोष्टी आहेत ना सुखदुःखाच्या, त्या एकमेकांमध्ये शेअर केल्या पाहिजे, आपल्या भावंडांमध्ये बोलल्या पाहिजे, चालल्या पाहिजे, त्याच्या सुखदुःखाला आपण तिथं हजर पाहिजे. लांबूनच अशा माहितीसारख्या माहितगारासारखी नुसती परक्यासारखी माहिती घेणं लांबूनच उपदेशाचे डोस पाजणं, लांबूनच सगळं ठेवणं, तर असं नाही. आपण जवळ गेलं पाहिजे. लहानपणी आपण लांब असतो का? आपण जवळच असतो की नाही? एकत्र झोपतो, एकत्र खातो, एकत्र खेळत असतो, एकत्र लहानसं मोठं होतो, भांडतोय, हाणामाऱ्या होतात, अगदी फेकाफेकी होती, जे काय दिसेल झाडू मार, चप्पल मार, काही मार, तिथं त्या कशालाच काही मर्यादा नसते. हातात जे दगडी बिगडी येईल त्याने सुद्धा एकमेकांना मारायचा सपाटा असतो. आणि त्यांचं एकमेकांना मारून झालं की नंतर आई वडिलांचा आपल्याला मार खायचा असतो, मग तेही मार खातात, आपणही खात असतो. मग ह्या सगळ्या गोष्टी तर वाट्याघाटीतून होतच आलेल्या असतात की मग मोठेपणी त्याचा एवढा बाऊ करण्याची काय गरज आहे, तुला एवढं मला एवढं. लहानपणी आपण म्हणतो का, त्याला जेवढं बदडतं तेवढं आपल्यालाही बदडलेलं जातं. पण तेव्हा आपण म्हणत नाही आई वडिलांना की तुम्ही त्याला एवढं मारलं आणि मला एवढं मारलं, मला कमी मारलं तर मारा मला तिच्याबरोबर तेवढंच, असं म्हणत नाही आपण. तर हे लहानपण जसं आपण ॲक्सेप्ट केलेलं असतं, जसं एकमेकांना स्वीकारलेलं असतं, तसं मोठेपणी का बरं नाही स्वीकारत? स्वतःला प्रश्न विचारायचे, नेहमीच ही सवय ठेवायची की स्वतःला प्रश्न विचारायची सवय ठेवली ना तर माणसाला त्याची उत्तरं स्वतःकडेच असतात. बऱ्याच गोष्टींची उत्तरं बघा आपल्या स्वमध्ये असतात. आपण ती बाहेर शोधायला जातो, याला विचार, त्याला विचार, त्याचा सल्ला घे, त्याचं मार्गदर्शन घे, त्याला काहीतरी समुपदेशन घे, त्याला हे कर, त्याला ते कर. तर बऱ्याचशा गोष्टी ज्या आपण लहानपणापासून एकत्र वाढलेलो असतो, मोठे आपल्याला सगळं त्याचे खाचखळगे माहीत असतात, त्याचं मन आपल्याला माहीत असतं, वाचता येतं, त्याच्या मनात उतरता येतं आपल्याला, त्याला दुःख काय, वेदना काय, त्याला काय त्रास आहे, हे सगळ्या गोष्टी आपल्याला कळत असतात ना. एका आईच्या पोटी जन्मलेलं असतं त्यामुळे कळत असतात. ह्या गोष्टी विचारायला दुसऱ्यांना कशाला हवंय? त्यांच्या आयुष्यातल्या दुसऱ्या ज्या व्यक्ती आहेत त्यांना कशाला विचारायला पाहिजे की माझ्या भावाचं काय आहे आणि त्या माझ्या बहिणीचं काय आहे, हे विचारायला आपल्याला लोकांकडे जायची गरज नाहीये. हे आपल्याला समजत असतं. स्व कधी स्वतःकडे बघायचं की आपण लहानपणी तो कसा होता, ती कशी होती, तर याचा आपण जर अभ्यास केला ना तर आपल्याला कळतं की त्याला त्याचा त्रास काय आहे, त्याची गरज काय आहे, त्याला होतंय काय, त्याला काय पाहिजे आहे, या सर्व गोष्टी या आपल्याला माहीत असतात, समजत असतात आपल्याला की त्याचा स्वभाव कसा आहे, तिचा स्वभाव कसा आहे, तो कितपत सहन करू शकतो अन्याय, अत्याचार, त्याला त्रास होणारा, त्याची वेदना ही बहिणीला कळत असते की त्याला त्याची सहनशक्ती किती आहे, भावाला कळत असतं की बहिणीची सहनशक्ती किती आहे, बहीण काय करू शकते, ती धाडसी आहे का गरीब आहे की एकदम सॉफ्ट आहे, कुठल्याही गोष्टीची मान खाली घालून सहन करणारी आहे. या सर्व गोष्टी कळत असतात भावाला सुद्धा, बहिणीला कळत असतात भावाच्या गोष्टी. त्यामुळे एकमेकांचा स्वभाव माहीत असतो, एकमेकांची नियत माहीत असते की ते काय करू शकतो, भाऊ काय करू शकतो, बहीण काय करू शकते, हे सगळं विचारायला दुसऱ्यांना जावं लागत नाही.
ही जाणीव आपल्याकडं असावी आणि जिवंत असावी. आपण या दुनियेमध्ये आता कसं झालेलं आहे, एक चंगळवाद आणि भौतिक सुखसोयी, सगळं काही प्रॉपर्टी आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये इतका आता माणूस पैशाच्या मागे लागलेला आहे की तिथं हे नातेसंबंध, आपले भावंडांचे संबंध विशेषतः हे दुरावलेले आहेत आणि ते अशात दुरावलेले आहेत की ते फार तोडूनच टाकणारे झालेले आहेत. तर इतकं नाही हे केलं. आता आपल्याच हातामध्ये आपण करू शकतो ना, आपल्यामध्ये आहे ना, आपण लहानचं मोठं एकत्र झालोय ना, आपल्यामध्येच कमी जास्त होणार आहे ना, दुसऱ्यामध्ये तर नाही होणार आहे ना. सुख दुःख जी काय आहे ती करूनच आपण लहानचं मोठं झालोय ना. एक भाकरी आपण चतकोर चतकोर वाटून खाल्लेली आहे ना, मग तिथं कमी जास्त कधी कुठल्या गोष्टी आल्या तर त्याचा एवढं बाऊ नाही करायचा. त्या गोष्टींना कसं आहे, सोडून द्यायला शिकलं पाहिजे आणि ऍक्सेप्ट केलं पाहिजे आपल्या नात्याला. आपल्या दोन फक्त शरीरालाच नाही, ते फक्त शरीराचं नसतं नातं, ते मनाचं नातं असतं, ते ऋणानुबंध असतात. त्या आपण एका पोटात जे वाढलेलं असतो, एका पिशवीत आपण आपली वाढ होते, आईची एक नाळ एक पिशवी, त्यामध्येच भावंड वाढ तिथे जन्म घेतात, मोठे होतात आणि मग ती कशी काय बरं तुटतील. तर ती अशी बाहेरच्या जगामध्ये अशा भौतिक सुखसोयी कमी जास्त मिळाल्या म्हणून ते तुटतं का कधी? तर ते तसं तुटत नसतं, तर ते जिवंत ठेवलं पाहिजे आणि हे स्वीकारलं पाहिजे की ठीक आहे, मला काही कमी जास्त चालेल, काही मला फरक नाही, माझं मी आहे ना व्यवस्थित, आणि राहिलं तर तेच सुखी राहणार आहे ना, तेच खाणार आहे ना दोन घास जास्त, त्यांचंच भलं होणार आहे ना, लोकांचं थोडी होणार आहे. लोक थोडे तुमचा विचार करणार आहे काय तुम्हाला तुमचं भलं हो, आणि कोण लोकांना काय पडलंय तुमचं भलं करण्याचं, तर असा विचार नाही करायचा. तर ह्या आपल्या भावंडांच्या नात्यामध्ये नेहमी आहे ना आपण जोडून राहायला शिकलं पाहिजे, तोडून नाही राहायला शिकलं पाहिजे आणि नेहमी त्यांचा प्राधान्याने विचार असला पाहिजे. कारण का जसं जसं तुमचं वय होईल, जसं उतार वयामध्ये तर तुम्हाला भावंडांचा फार आधार असतो आणि कुठेही लांब जरी असलं तरी किती भाऊ असो बहीण असो त्यांना एकमेकांची आठवण येते. कारण म्हातारे झाले असतात ते पण त्यांना लहानपणाच्या आठवणी हीच त्यांची पुंजी असते. नंतरचं त्यांना बंगला असो, गाडी असो, किती सोनं नाणं असो, वैभव असो, सुख समृद्धी घरी वाहत असो, कितीही काही असो, परंतु कुठेतरी त्यांचा जीव तुटतो की माझा भाऊ खेडेगावामध्ये कुठेतरी आहे, कसा असेल, काय खातोय, कसं आहे, त्याला हे दुखणं आहे, त्रास आहे, कसं आहे. बहिणीला वाटत असतं, भावाला वाटत असतं माझी बहीण इकडे आहे, कशी आहे, कशी राहत असेल, तिला काय त्रास आहे काय नाही. तर असं त्यांना व म्हातारपणामुळे जाता येता येत नाही, प्रवास होत नाही, काही त्यांना दगदग होत नाही, तेवढ्या भेटीगाठी करता येत नाही, परंतु जीव तर मात्र त्यांचा तेवढाच तुटत असतो. कितीही दूर अंतर असू दे, परंतु ती माया, ती तो जीव त्यांचा तुटत असतो, त्यांना आठवण ही येतच असते. तर ही जी आठवण, हे जे प्रेम, हे जे सगळं आहे ना भावंडांचं, हे असं राहिलं पाहिजे. आणि ते फक्त असं लांबूनच नाही, तर आपल्याला जोपर्यंत आपल्याला होतंय जातंय तोपर्यंत आपण एकमेकांच्या सानिध्यात असलं पाहिजे, एकमेकांचा विचार केला पाहिजे आणि कुठल्याही गोष्टी या देण्या घेण्यावरनं नाही ठरवायच्या. तर आपण भावंड आहोत, आपण एका रक्ताचे आहोत आणि आपण एका आईचे लेकरं आहोत. आणि आई बापांनी जसं आपल्याला दुजाभाव नाही केलेला तसं आपल्यालाही अधिकार नाही दुजाभाव करण्याचा. त्यांनी केला नाही ना, मग आपण कोण करणारे आहोत? त्यांनी पाहिलं का भौतिक सुख की असं तर मुलाचं असं मुलीचं असं? आईबाप कधी पाहतात का? मग भावंडांनी तरी का पाहावं? तर या भावंडांच्या नात्याचा आदर करावा, या भावंडांच्या नात्यांना समजून घ्यावं. जसं आपण लहानपणामध्ये समजून घेत असतो तसंच समजून घेणं हे आपलं मोठेपणी असलं पाहिजे, अगदी म्हातारपणापर्यंत असलं पाहिजे. जोपर्यंत जिवंत आहेत भाऊ बहीण तोपर्यंत जीवाला जीव देणारे असले पाहिजे, एकमेकांचा आधार बनलेले असले पाहिजे. नाही तर या जगात कोणी कोणाचं नाहीये. कोणी जग हे फक्त बघायला असतं, तुम्हाला फक्त उंटावरून शेळ हाकणे, जे लांबून बघून फक्त सांत्वना देणं, तुम्हाला थोडंसं बोलणं, एवढंच फक्त जग करू शकतं. परंतु जवळ कोणी येत नाही. तर असं जे आपल्या जवळचं आहे त्याला लांब नाही करायचं कधी. तर अशा पद्धतीने आपण आपल्या भावंडांचा विचार करायचा आहे, कधी विसर पडून नाही द्यायचा. आपण आपल्या आयुष्यामध्ये किती व्यस्त असलो तरी सुद्धा ते आपल्या जीवनातला एक अविभाज्य घटक आहे. आपण त्यांना कधी दुरावायचं नाही आणि कधी त्यांना असं एकटं पाडायचं नाही की असूनही नसल्यासारखं, असं कधी जाणून द्यायची वेळ कधी येऊन नाही द्यायची. जर आहे ना भावंड, आहे तर आहे, नाही आहे तरी सुद्धा नाही असं कधी म्हणण्याची इतकी इतकी वेळ कधी कोणावरती येता कामा नये आणि आणली नाही पाहिजे. त्याची प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. तर या भावंडांच्या नात्याचा आदर करायचा. ही भावंड आहे तर आपण आहोत आणि आपण आहोत तर तेही आहेत. तर असे एकमेकांना धरून चालायचे, त्यांना वेगळं पाडायचं नाही. आणि आपल्या आयुष्यातला, आपल्या दैनंदिन जीवनामधला तो एक भाग आहे. कुठेही असले काही असले तरी पण ते आपल्या अंतर्मनामध्ये असले पाहिजे, जिवंत असलं पाहिजे हे नातं. त्याला असं बाहेर टाकायचं नाही, वाळीत टाकायचं नाही आणि असूनही नाही असं म्हणायचं नाही. आहे तर आहे, राहणार आहे. ते ऋणानुबंधाचं नातं आहे, आपलं नातं आहे. निसर्गाने आपल्याला जन्माला घातलेलं आहे आणि ते आपले आहेत. तर बरंच असं अवतीभोवती दिसतं, तर त्यावेळेला असं दिसलं तर नक्की विचार करा, प्रत्येकाने विचार करा आज आणि आत्तापासून. आपलं जे नातं आहे, आपली भावंड आहेत तर आहेत, आहेत तर आहेत, त्याला नाही म्हणायचं नाही. तो आपल्याला अधिकार नाही. आपले आई वडील म्हणतात का ही मुलं माझी नाहीत, आहेत तर आहेत, भले ती कशीही असू दे, कशीही असू दे. आदू आदू अपंग असलं तरी ते आई बापाचंच मूल असतं. कितीही त्याची मानसिकता बिघडलेली असलं तरी ते आई बापाचंच मूल असतं. व्यसनी झालेलं असलं तरी ते त्या आई बापाचं मूल असतं. कितीही त्याच्यावरती संकट काळ येऊ दे, कर्जबाजारी होऊ दे, कधी त्याचं काही अभ्यासामध्ये नको शिकू दे किंवा अपयशी होऊ दे, त्याचा प्रेमभंग होऊ दे किंवा त्याचा संसार नीट नको चालू दे किंवा काहीही कुठल्याही गोष्टी त्याच्या आयुष्यामध्ये घडू दे, तर आईबाप कधीच म्हणत नाही की ह्या माझा मुलगा नाही, ही माझी मुलगी नाही. मग आपण भावंड कोण आहोत असं की आपल्याला काही मिळालं नाही.
आपल्या वाट्यामध्ये, हिश्श्यामध्ये किंवा आपल्याला त्यांच्याकडनं काही वेळ मिळाला नाही, काही देणं घेणं कमी पडलं आपल्याला काय, तर मग आपल्याला काय अधिकार आहे बरं की हा माझा भाऊ नाहीये, ही माझी बहीण नाहीये म्हणण्याचा आहे का अधिकार? जर आपल्या आईवडिलांना नाही, जन्मदात्यांना नाही, तर आपल्याला तरी काय अधिकार आहे? मग आपण कुठल्या अधिकाराने आपण तोडून टाकतो, आपण लांब होतो, दुरावतो एकमेकांना आणि जिवंतपणे मरण यातना भोगतो आपण. हा अधिकार आपल्याला आहे का? स्वतःला प्रश्न विचारा आणि त्या प्रश्नाचं उत्तर फक्त तुमच्याजवळ असणार आहे, कारण तुम्ही भावंड आहात, तुम्ही एकत्र एका कुटुंबात जन्मलेले आहात आणि तुम्ही एका रक्ताचे आहात. तर तुम्हाला हा प्रश्न स्वतःला विचारायचा आहे आणि स्वतःकडनं उत्तर घेऊन त्याच्यावरती आपण मार्गस्थ राहायचंय आणि एकमेकांना धरून पुढे जायचंय. पुन्हा भेटूया. धन्यवाद.